श्री स्वामी समर्थ. प्रत्यक्ष भगवंताच्या चरणांना स्पर्श करणारा, त्या अलौकिक भगवंत चरणांना आपल्या छातीशी घट्ट धरून ठेवणारा हा लाकूडतोड्या अलीकडल्या काळातला पहिला भक्त होता. दत्तावतारी श्री स्वामी समर्थांना वारुळातून प्रकट होताना ज्याने पहिल्यांदा पाहिले असा हा अतिशय भाग्यवान पहिला माणूस. त्याचं एक कारण असे होते की अगोदर कित्येक जन्मात तो श्री दत्तात्रेयांचा परमभक्त होता. सती अनुसया आणि अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे हे पूर्वाश्रमीचे अश्राप हरिण होते. त्या अश्राप हरणाने सती अनुसयेच्या कुशीत खेळणारी ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही बालके पाहिली होती. प्रत्यक्ष दत्तात्रेयांचे दर्शन घेतलेले. अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे ते हरिण पुढील जन्मात श्री दत्तात्रेयांचे भक्त म्हणून जन्माला आले. दत्तात्रेयांच्या प्रत्येक अवताराला हा भक्त साक्षीदार होता. तो भक्त या क्षणी लाकूडतोड्या म्हणून त्या दाट अरण्यात आला होता. ही परमेश्वराचाच अगाध लीला होती. ती कुऱ्हाड वारुळावर पडण्याचा प्र क्षण प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांनीच घडवून आणला होता. महाविष्णूंच्या छातीवर भृगुऋषींचे पदचिन्ह उमटले होते. ते पदचिन्ह भक्तवत्सलांछित म्हणून महाविष्णूने मोठ्या अभिमानाने मिरवले होते. आता त्याच भक्तीची भक्तिखूण आपल्या मांडीवर कुऱ्हाडीचा घाव म्हणून मिरवण्याचा दिव्यक्षण प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार असणाऱ्या श्री दत्तात्रेयांनी ह्या स्वामी समर्थ अवताराक्षणी घडवून आणला. लाकूडतोडा तर प्रत्यक्ष दत्तात्रेयांच्या ह्या दिव्य अवतार रक्षणापासून साक्षीला होता. म्हणून हे दिव्य नाट्य त्या अरण्यात घडले आणि स्वामी समर्थ प्रकट झाले. ते मुळी ते खूण आपल्या मांडीवर अभिमानाने मिरवत. लाकूडतोडाने वारुळावर जो घाव घातला होता तो अन्याय नव्हता, तर स्वामी समर्थ प्रकट होण्याचा दिव्य क्षण लाकूडतोडाच्या हातून घडणार होता, कारण तो स्वामींचा परमभक्ता होता. म्हणून स्वामी म्हणाले, अन्याय नव्हे तुझा आम्हासी करणे होते पै. सर्वात भाग्यवान असा हा दुर्मिळ क्षण सळसळणाऱ्या वडाच्या पानांनी सुद्धा अनुभवला होता. श्री दत्तात्रेय आपला पूर्वाश्रमीचा भक्त असणाऱ्या लाकूडतोड्याशी प्रत्यक्ष स्वामींच्या रूपात बोलत होते. बोलता बोलता तो दिव्य क्षण अवतरला. स्वामी म्हणाले, लाकूडतोड्या हा पूर्वजन्मात श्री दत्तोपासक होता. अनेक जन्मांची साधना खरे तर ह्या लाकूडतोड्याच्या आयुष्यात फळाली होती. उपासना मार्गावरून अनेक जन्म प्रवास केल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती होत नाही. नामसाधनेची पुण्याई पाठीशी असल्याशिवाय परमेश्वराचे प्रत्यक्ष दर्शन घडत नाही. एक लक्षात घ्या की भक्ती, श्रद्धा, उपासना आणि नामस्मरण ह्या चार दिशा आपल्या जगत असलेल्या आयुष्यात प्रथम उजळाव्या लागतात.
स्वामी समर्थांचे दिव्यरूप अनुभवलेले कित्येक लोक होते. स्वामी जिथे जिथे गेले तिथे तिथे त्यांच्या सहवासात राहिले. जे भक्त भाग्यवान परमभक्त होते ते सारे श्री दत्तात्रेयांचे उपासकच होते. लाकूडतोड्या हे ह्या भक्तीचे प्रतीक आहे. ते एकदा का लक्षात आले की स्वामी दर्शनाच्या वाटा उजळून आल्याशिवाय राहणार नाहीत. अथक नामस्मरण आणि अजोड भक्ती स्वामींच्या जवळ जाणारी एकमेव श्रद्धावाट आहे. जेवढे आपण लक्षात घ्यायला हवे तर स्वामींचा सहवास क्षण उमलून येतो.